गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं गुलमोहर ए टू या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपी, साधं आमचं घरगुती जेवण आणि आमचा फॅमिली व्लॉग. तर आज एक वीकेंड स्पेशल रेसिपी असणार आहे आणि क्लिनिंगचा पण थोडा व्हिडिओ आहे. बेडरूम क्लिनिंग करायची होती, बरेच दिवस झालं करायचं करायचं म्हटलेलं होतं आणि थोडेफार चेंजेस करायचे होते, त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केलेली होती मी आणि अर्णवने. त्याचं सगळं काय गणित गुंडाळलेलं आहे ते तुम्ही बघू शकताय नंतर आणि मी तुम्हाला सांगेन पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, तो असा बॉईल करून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यात बॉईल करताना. यामध्ये आपण लसूण, काजू आणि खसखस घातलेला आहे आणि याच्यात आपण आता कांदा घालायचा आहे आणि हे बॉईल करून घ्यायचं आहे. कांदे मी चार घेतलेले आहेत मीडियम साईजचे. एक मिरची घातलेली आहे कट करून. यात उकळून घ्यायचं आहे आणि नंतर थंड झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थोडासा आल्याचा तुकडा घालायचा.
आता आपण मसाले भाजून घ्यायचे आहे. तमालपत्र घेतलेलं आहे एक, दालचिनी, वेलची, लवंग, मिरं आणि हे स्टार फुलचे दोन पाकळ्या घेतलेले आहेत. हे फक्त भाजून घ्यायचं. आता आपण
मसाला भाजून घेते मी इथं. मसाला भाजून घ्यायचे तिथं. स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बारीक चिरून हे भाजून घ्यायचे आहे. भाजून म्हणजे थोडं शिजवूनच घ्यायची आहे ती. अशी भाजून घ्यायची आहे मेथी. गरज वाटल्यास थोडंसं पाणी पण टाकायचं जर नाही शिजले तर. त्याच्यात देठ आहेत म्हटल्यावर लागणारच आहे पाणी याला. आणि जर प फक्त पानं असतील तर नाही लागत पाणी शिजवताना ह्याला. चालले तर डबल कामं करून दाख करायची. आता सगळं झाडून वगैरे काढायला फरशी पुसायचं म्हटलेलं. हे बघा इथं सगळे चिरमुरं सांडून ठेवलेत. स्वेटर टाकलेलं आहे इथं काढून अंगातलं. ह्या मुलानं, ह्या वेड्या मुलानं. कोण आहेस तू? तू कोण आहे? हम्म ऐकायला येते का तुला? ऐकायला येतंय? येतंय ऐकायला? आता खाली पडलेलं बसलाय खात घाजरडा आला लगेच आगाव कुठला. हाय राम राम ना राम राम.
राम राम राम
हात जोडायचं असतंय.
राम राम
हां
राम हदेत
आदेश अलख निरंजन निरंजन गुरुदेव दत्त.
आई
काय काय खाल्ला म्हणा तुम्ही? काय काय खाल्ला? भाभी आला लगे, भाभीवर आला लगे, आला लगे भाभीवर. बाय कर.
फोटो काढू थांब. आता बारीक करून घ्यायचे आहेत. सुद्धा चांगले शिजलेले आहे. गॅस बंद केलेला आहे, आता करून घेतलेला आहे. आता याच्यातच मी आलं खिसून घालणार आहे. घातलेलं आहे थोडं खिसून. नंतर आपण उकडून घेतलेला आहे कांदा, मिरची, काजू, लसूण आणि खसखस आहे. तर ह्यातलं पाणी न पाणी घ्यायचं नाही आहे, बाकी सगळं हे मी ह्यात ह्यात मिक्सरच्या भांड्यात घालून ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आता व्यवस्थित झालेली आहे. अशा प्रकारे हे बघा, इतकी बारीक पाहिजे. वास इतका छान यायला लागला ना, मस्तच वासानंच असं झालं आहे की कधी खाते, एवढा छान वास होते. नक्की ट्राय करा बरं का ही रेसिपी.
तेलासोबत इथे तुम्ही बटरसुद्धा घालू शकता.
आता आपण जिरे घालूया. ग्रेव्ही घालायची आता. ग्रेव्ही भाजलेला आहे, एक चमचा तिखट घातलेला आहे ह्याच्यात, चटणी. आता व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. आणखीन ह्याच्यात हा उकडलेला बटाटा घाला, सॉरी वाटाणा ह्याच्यात आता घालायचा आहे.
सॉरी.
ग्रेव्ही चांगली भाजल्यानंतरच.
जर तुम्हाला यामध्ये चटणी घालायची नसेल तर तुम्ही नका घालू, तुमच्या आवडीनुसार आहे हे. पण मी थोडी घातलेली आहे चटणी, त्यामुळे छान लागते आणि विदाऊट चटणीची सुद्धा छान लागते ही भाजी. तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही.
ह्याच्यात थोडं पाणी घालूया आता. हे तेच पाणी जे मागाशी आपण काजू कांदा वगैरे गरम केलं होतं ना उकळलेलं, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं आणखीन पाणी ॲड करूया आपण. एक वाटी घातलेलं आहे पाणी याच्यात. ही भाजी आता घालायची आपण जी शिजवून घेतली होती ती. आता आला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, ॲडजस्टमेंट, जी आपल्याला प्रत्येक ठिकाणी करावी लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आता. आता हे आपण झाकून ठेवायचं थोडा वेळ. आता महत्त्वाची स्टेप म्हणजे मलाई. आता मलाई ना एकदम शेवटी ॲड करायची आहे आपल्याला आणि त्यात थोडीशी साखर टाकायची आहे, जेणेकरून मेथीचा कडवटपणा आपल्याला लागणार नाही, तो बॅलन्स व्हावा म्हणून.
इथे मी अर्धे अर्ध फुल मी अर्ध फुलपात्र दुधावरची साय घेतलेली आहे.
इथे
तुम्ही बाजारात विकत मिळते ते मलाईसुद्धा आणू शकता. आता ही व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, एकसारखी करायची आहे आणि नंतर मग आपल्या भाजीत ॲड करायची आहे.
छान उकळ आलेली आहे याला. आणि त्याच्यात आपण ही मलाई जी फेटलेली आहे ती ॲड करायची आहे.
हे मिक्स करून घ्या व्यवस्थित. झालेलं आहे. आता याच्यात आपण चव बॅलन्स होण्यासाठी हे टाकूया साखर, थोडी साखर घालायची थोडी. तर अशी क्रीमी झालेली आहे भाजी methi matar malai. या मग सर्वजण खायला.
ठीक आहे, आमच्या रंगवाल्यामध्ये लावून घ्या का? लावून बघू.
लाव की. मग काय व्हायचं नाही ना ते बाई. एक्सटेन्शन घ्या आणि लाव बाई. ते लई नाही काय सांगता येत नाही. काय झालं वायरला? फाटल्या.
चिकट चिकट काहीतरी झाले असं. आता काय जाऊ दे.
थांब बाई, थांब. ए बाई बाई.
मला वाटलं वायर जळायला लागल्या काय.
जशी ही ट्रॉफी मिळवली का नाही तेव्हापासून नंबरच काढायचं सोडून दिलं शाळेने. आता काढलाय नंबर तीन वर्षात, तिने सातवा
बरं लय दिवसांचं
नॅशनल कॉम्पिटिशनची.
म्हटलं ना एक पेन राहिलाय.
काय बाई बसलोच खाली. राम राम म्हणाव म्हण की राम राम. स्वागत आहे तुमचं गुलमोहर एटू चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळते साध्या रेसिपी, साधं जेवण आणि आमचा फॅमिली ब्लॉग. तर आजचा ब्लॉग आहे सफाई, साफसफाईचा, बेडरूमची साफसफाई. आणि इकडे ह्यांचं चाललेलं आहे, काय चाललंय बघ रे, बघू दिसत नाहीत ना.
साफसफाई काय अजून पूर्ण झालेली नाही आहे. पूर्ण झाल्यानंतर मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते.
चलो आता फ्रॉक आहे करून
ते कोणाचं ट्रॅक करायला बघते हेंद्र,
ते कोणाच बघायला कोणाच बघायला
सारख्या पोराचं गाणं बघायला रे.
हा, गेले
बोल बाई, ते फुटतंय काचच आहे, ठेव.
लागेल हाताला.
अरे पहिला वर ठेव. ते बारका कुठं आहे ब्रश? बारका कुठं आहे ते? ते इकडे चढ कुठं आहे ते? कुठं आहे
हम्म
त्यातून काढलं की एच पी
बॅटरी लॅपटॉपची?
कसली बॅटरी कुठे आहे का?
मला नाही माहित कुठं आहे.
त्याला घातलं लॅपटॉपला.
हे काय धर ग. ओ फ्लिप, आज लयच फ्लिप बसालेत.
हम्म.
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 ए मधू,
हम्म. तेच राहिलेलं म्हटलं.
काय
घालायचं ते.
कुठले
फायनलिस्ट आहे का ते?
वाचून
कुठल्या फायनलिस्ट आहे ती? तुझी आहे का?
कधी मिळाले सांगा ती?
हे तुला मिळालेले आहे.
मला मिळाले कधी सांगा?
तेच की मिळालं, तुलाच मिळालं ते फायनलिस्टला.
तेच की कधी मिळाल्या?
कुठे मिळाली?
कुठ कुठल्या
कुठे काय अवॉर्ड मिळाला त्याला ते?
तेच की कुठे मिळाला खरं?
कुठे मिळते मग अवॉर्ड?
कुठल्या गावात मिळाला?
गावात कशाला ते?
गावात किंवा कुठल्या शहरात?
बाहेर जाणार बाहेर जाणार आहेस?
मिळालं ते साताऱ्यात.
साताऱ्यात. साताऱ्यात मिळाले आहे.
जा आणि सुकर. हा बाहेर जाऊन सुकर पहिला. काय मम्मा देऊन जा एक मम्मा दे.
पुण्याला मिळालेली ती.
तेच की पुण्याला मिळाले, इंटरनॅशनल ते.
झोपणार आहेस अजून?
साताऱ्यात.
सोना सोना भाऊ तू झोपणार आहे अजून? जा मसाला बघ ना बघ तोंडाकडे.
मिल्टन स्वादा बुलकीचा.
यावर रे आवर पण त्याच्यावर धूळ बसते अर्ण.
हे पण ठेवू का लगेच वर?
काय होय
एक सात पाच पाच ट्रॉफी.
ह्याला कागद आता लॅमिनेट करून आणायच्या सगळ्या.
असं आहे सगळं. कसं करायचं व्हिडिओ सांगा, कसं शूट करायचं. तरी हळू आवाजात बोलते मी, तेवढ्या आवाजाने आणि उठलाय. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुरुदेव दत्त. बाय.